रेतीवाले सगळे, त्यांचे घरकुलवाले सगळे लोक इथे येऊन बसले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला रेती द्या, तुम्ही काही करा, आम्ही तुम्हाला घेराव करत आहोत आणि तुम्हाला सोडतणार नाही. अशा पद्धतीचं इथं सुरू आहे सगळं वातावरण.
बरं साहेब.
तर या संदर्भात काय करायचं सांगा मला तुम्ही आता.
बरं. नाही, आपण असा उपाययोजना केलेली आहे की जितने लाभार्थी आहेत त्यांना महाखनिज पोर्टल आहे, त्यावर ते अपलोड करावं लागतो ना.
हां.
फक्त ते अपलोड केलं, त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपल्याकडे वाळू अवेलेबल आहे ते आपण देतोय त्यांना. अशा रीतीने आपण एक उपाय केलेला आहे.
हो.
नंतर मी यांना पीडींना पण सांगितलं होतं की आम्ही तहसीलदारांना पूर्ण सुट्टी दिलेली आहे की तुम्ही फक्त लोकांकडून अ, जर ग्रामपंचायत उचलण्यासाठी रेडी रेडी असेल की ते ग्रामपंचायत उ- उचलून ट्रॅक्टर घेऊन त्या लाभार्थींकडून घेऊन जाण्यासाठी रेडी असेल तर आपण काही काही घाट वगैरे फायनल करू शकतो, घाट फायनल करू शकतो की त्या ठिकाणी ते, क्योंकि लाभार्थी स्वतः उचलणार आहे, त्याची कॉस्टिंग पण खूप लागणार आहे आणि प्रत्येकाला कॉर्डिनेट करणं आम्हाला पण खूप अवघड जातं.
हां. हां.
तो प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये किती लाभार्थी आहे त्याप्रमाणे त्यांना आपण परमिशन देऊ शकतो. अशा रीतीने आपण नियोजन केलेलं आहे. तो ज्या गावांचे आले
नाही, पण मी आम्ही हेच हेच मी नियोजन त्यांना विचारलं तहसीलदारांना, तर आम्हाला अजूनपर्यंत आदेशच आले नाही असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही, ज्या ज्या ग्रामपंचायत रेडी असेल की म्हणजे आम्ही उचलण्यासाठी परमिशन देऊ, म्हणजे आम्ही तयार आहे, आम्ही त्याचा खर्च करण्यासाठी रेडी असे आहे, अशा रीतीने त्यांना पीडीला पत्र द्यायचं किंवा मला देऊन द्या, आम्ही त्यांना परमिशन देऊन देतो, तहसीलदारांच्या मार्फत त्यांना परमिशन देऊन देतो.
हां. हां. हां.